आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील बटाटा वाणाचे व्यापारी व प्रयोगशील शेतकरी शांताराम थोरात यांनी आपल्या शेतात प्रायोगिक तत्वावर लागवड केलेल्या शुगर फ्री निळकंठ जातीच्या निळ्या बटाटा वाणाची केलेली लागवड यशस्वी ठरली असून त्यांना या शुगर फ्री निळ्या बटाट्याचे चांगले उत्पन्न मिळाले आहे. शुगर फ्री बटाटा लागवडीचा हा भागातील पहिलाच उपक्रम असून विशेष करून मधुमेहाच्या रुग्णासाठी हा बटाटा आहारात वापरला जातो. Bureau report, Vighnahar Times, Manchar.
आमच्या पारंपरिक बटाटा वाणाच्या व्यवसायामध्ये प्रयोग करत असताना आम्ही आमच्या शेतामध्ये सुद्धा बटाटा वाणाची लागवड करत असतो. त्यामध्ये नवीन CPRIने गव्हर्नमेंटने रिलीज केलेल्या व्हरायट्यासुद्धा आम्ही नवीन व्हरायट्यासुद्धा ट्रायल प्लॉट म्हणून या ठिकाणी आम्ही डेव्हलप करत असतो आणि तदनंतर शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करत असतो. याही वर्षी आम्ही कुपरी निळकंठ म्हणून CPRIने नवीन व्हरायटी डेव्हलप केली का जी वरून वरतून स्किन त्याची निळी आहे आणि आतून सफेद आहे. ही व्हरायटी खूप चांगली असून आपल्या महाराष्ट्रामध्ये ही व्हरायटीला उत्पादन खूप मिळत आहे. मी या ठिकाणी प्रयोग करताना असं मला आढळून आलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये कुपरी पुखराज म्हणून जी व्हरायटी लागवड होत असती त्याच्या पटी किंवा त्यापेक्षाही जास्त उत्पादन या व्हरायटीला मिळू शकतं भविष्यात. परंतु ह्या बटाट्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही व्हरायटी निळी वरून स्किन जरी निळी असली तरी याच्यात अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे शुगर फ्री बटाटा असल्याकारणाने मधुमेह रुग्णांसाठी हा उत्तम पर्याय या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हृदय रुग्णांसाठी सुद्धा हा बटाटा खूप चांगला आहे. बाकीच्या कॅन्सर रुग्णांसाठी सुद्धा हा बटाटा उत्तम आहे. आणि ही लागवडीमध्ये आम्हाला उत्पादन चांगलं भेटलेलं आहे. फक्त मार्केटमध्ये या ठिकाणी अजून ग्राहकांना हा माहीत नाही आहे, कारण आज तिथपर्यंत पोहोचलेला नाही आहे. हा बटाटा भविष्यामध्ये खूप चांगलं उत्पादन देईल आणि शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बराच फायदा होईल असं मला वाटतं.